तुम्ही पण भाजी खाऊन माझ्यासारखे कधी कधी बोर होत असाल ना, तर एक छोटीशी रेसिपी नक्की ट्राय करा, मग भाजीसोबत तुम्हाला मजा येईल. तर नमस्कार मंडळी, मी एक वांगं घेतलं आणि नवऱ्याने इतकी सगळी भाजी आणलेली, कारण आता मार्गशीर्ष महिना तर आपला चालू झाला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, आमचा लग्नातला फोटो आहे. आमचा ड्रेसिंग टेबल आहे ना, तिथे नवऱ्याने चिपकवलं आणि असे लव बर्डचं मस्तपैकी ठेवलं आहे जरा डेकोरेट करून. मला खूप आवडलं बघून. आणि मी एक रेसिपी share करते तुमच्यासोबत. जेव्हा कधी भाजी असेल ना आणि तुम्हाला कंटाळा आला ना, तर तुम्ही एक ट्राय करा की <clears throat> एक मोठं वांगं घ्या आणि ते असं गोल गोल सर्कलमध्ये पूर्ण असं कट करून घ्यायचं. ही रेसिपी ॲक्च्युली मला मम्मीने शिकवलं, ती मला फॉलो करते. Then त्याच्यावरती असं मीठ किंवा मसाला, हळद वगैरे सगळे मसाले थोडेसे लावून घ्यायचे. पहिले तर काट्या चमच्याने ना त्याच्यात असे छोटे छोटे होल पाडून घ्यायचे, कारण ते मसाले त्याच्यात मुरतात त्याच्यामुळे. आणि मी असं मध्ये किचन मसाला पण त्याच्यामध्ये ॲड केला आणि सगळे असे मसाले त्याच्यावरती घातले. थोडंसं तेल पण लावलं का तर मसाले चिपकण्यासाठी. अशी होती फायनल माझा रिझल्ट. आणि फायनली आपली वांगी अशी रेडी झालेली आहे, जशी काय मच्छीच्या तुकड्याच वाटतात, इतक्या भारी आणि टेस्टी लागत होते ना. सिरियसली थोडा वेळ असा मसाला लावून ठेवायचा, त्याच्यानंतर आपल्या तव्यावरती फ्राय करायचा आणि खूप छान. जेव्हा तुमच्या घरात कधी भाजी असेल ना आणि नुसती भाजी खाऊन माझ्यासारखेच तुम्ही पण बोर होत असाल, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. याचं काय काम नाही, हा नुसताच मला असंच मदत करायला आला, बाकी काहीच काम नाही केलं. तुम्हाला वाटत असेल की त्याने केलं, बिलकुल पण नाही, सगळं मी केले. आणि माझी आलेली भेटायला मला, शार्वीचा होता सेकंड बड्डे, सो ती रेडी झालेली आणि मी पण बड्डेला गेलेली. माझा डे आउटराचा असा होता. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.